अवतार म्हणजे नक्की काय? परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. गीतेमधला चौथा श्लोक, यामध्ये भगवंत आपल्याला सांगतात, युगायुगामध्ये मी विशिष्ट कारणांमुळे जन्म घेत असतो. ईशशक्ती पृथ्वीवर काही कार्य करण्यासाठी येत असते. या जगात मनुष्य जे काही कार्य करतो त्याच्या कर्मफलाच्या परिणतीसाठी ती येते व कार्य करणाऱ्या व्यक्तीमध्ये ती ईशशक्ती प्रवेश करत असते. अवतार आणि आवेश यामध्ये फरक आहे. अवतार म्हणजे खाली येणे आणि आवेश म्हणजे आत प्रवेश करणे. परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम म्हणजे साधूंचे रक्षण करण्यासाठी आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी मी येतो. अहम संभवामी म्हणजे मी स्वतःच येतो. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन शक्ती कार्य करत असतात. तीन वेगवेगळी नावे आहेत तरी ती शक्ती एकच आहे. यामध्ये विष्णू शक्ती आहे, ती लोकांचे पालन करण्यासाठी वारंवार पृथ्वीवर अवतार घेत असते. तर मग भगवंत अवतार का घेतो? जेव्हा मानव चुकीच्या मार्गाने जातो, जेव्हा लोभ, स्वार्थ आणि हिंसा वाढते, जेव्हा धर्म आणि नैतिक मूल्ये नष्ट होतात, जेव्हा संत आणि सर्जनांचा आधाराची गरज असते, जेव्हा पृथ्वी आणि जीवाचे रक्षण आवश्यक असते. अवतार म्हणजे फक्त देवाची कथा नाही, तो आपल्याला शिकवतो की योग्यतेसाठी, प्रेमासाठी आणि मानवतेसाठी उभं राहणं किती महत्त्वाचं आहे. जेव्हा जग अंधाराने भरते तेव्हा प्रकाश घेऊन येणारा हात म्हणजे अवतार.